नमस्कार मी डॉक्टर ममता खांडेकर सत्ताधीशसाठी आपण सध्या दक्षिण नागपूरचे काँग्रेसचे उमेदवार गिरीश पांडव यांच्याकडे आलो आहोत यांच्याकडून आपण जनतेचे काही प्रश्न जाणून घेऊया हो। पांडवसाहेब प्रचाराचा रोख आता सध्या विकासावरून बटेंगे तर कटेंगे याकडे वळला तुम्हाला स्वतःला माहिती आहे की तुमचे विरोधी उमेदवार भाजपचे आमदार मोहन मते यांनी रेशीमबाग मध्ये धीरेंद्र शास्त्री महाराज यांची एक भव्य दिव्य सभा भरवली होती याशिवाय बिघोरी येथे त्यांनी संतांचा मोठा मेळावा एक आयोजित केला होता मला हे सांगा धार्मिक उत्सव म्हणजे विकास का तुमची विकासाची संकल्पना काय धार्मिक उत्सव म्हणजे विकास नव्हे विकासचा अर्थ असा होतो की गोर गरीब सर्वसामान्य जनतेच्या ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करणं बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून देणं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न प्रश्न महागाईचा प्रश्न या सर्व प्रकारच्या विषयावर तोडव्या काढणं म्हणजे फक्त सिमेंट रस्ते बनवणं किंवा धार्मिक कार्य करणं म्हणजे विकास असं माझं मत आहे तुम्ही एक सांगितलं होतं की यंदा दक्षिणेमध्ये तांडव होणार तांडव म्हणजे नेमकं काय होणार तांडव होणार आहे म्हणजे तुम्हाला माहीत आहे की शंकरजी जेव्हा याच्या याच्यात येतात ते तांडव करतात आता जनतेने रुद्र रूप धारण केलेलं आहे भोले शंकराचं रूप धारण केलेलं आहे आणि जनता मतदार हे तांडव करणार आहे आणि अशा या मनोवादी विचारांच्या लोकांना सत्तेच्या बाहेर हद्दपार करणार आहे हेच तांडव आहे गेल्या निवडणुकी तुम्ही ऐंशी पेक्षा जास्त मते घेतली होती पण तुम्हाला माहिती आहे की अपक्ष आणि बीएसपी म्हणजे शं शंकर थोल आणि सतीश थोल यांनी साडेपाच आणि साडेचार हजार मते घेतल्यामुळे तुमचा विधानसभेचा मार्ग रोखला गेला यंदा या निवडणुकीकडे कसे ते बघा ते जी निवडणूक झाली त्यावर जास्त विचार करत नाही परंतु ज्या दिवशी निवडणूक सांगतील निकाल लागला त्या नंतर दुसऱ्या दिवशीपासून मी सतत सर्वसामान्य लोकांमध्ये संपर्कात राहिलो आहे कार्यकर्त्यांच्या संपर्कामध्ये राहिलो आहे लोकांच्या ज्या समस्या होत्या त्या सोडवल्या जवळपास दक्षिण नागपुरामध्ये विविध प्रकारचे फंड आणून मी जवळपास तीस पस्तीस करोड रुपयाचे कामं आमदार नसताना केलेले आहे कोविडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मी कामं केलं आहे लोकांना धान्याचे थिटं देणं असेल सॅनिटायझर करणं असेल लोकांना ऑक्सिजन पुरवठा करणे आहे अशा बऱ्याचशा गोष्टी सर्वसामान्य लोकांकरता मी तत्पर होतो आणि त्यामुळे मला असं वाटतंय की बाबा मागच्या वेळेस काय झालं हे न विचार न ठेवता येणाऱ्या म्हणजे मी जे पाच वर्ष लोकांच्या संपर्कात त्यांचे जे कामं केले त्यावर मला विश्वास आहे की मादे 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 या निवडणुकीमध्ये माझा विजय सुनिश्चित आहे तेवीस तारखेला तुमच्या या कार्यालयात विजयाचा गुलाल उधळल्या जात आहे का शंभर टक्के तुम्हाला सांगतो आहे लोकांनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन जे घडणार आहे त्याची सुरुवात आणि रास्ता जो आहे तो दक्षिण नागपुरातून जाणार आहे असं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो आहे हे होते काँग्रेसचे उमेदवार दक्षिण नागपूर गिरीश पांडव सत्ताधी साठी डॉक्टर